नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की एक 20 शेळ्याचं वार्षिक उत्पन्न एक किती मिळू शकतंय किंवा आपण किती घेऊ शकतो 20 शेळ्यापासून. आणि त्याच्यानंतर सांगणार आहे मित्रांनो की ते आपण जे उत्पन्न घेतोय ते किती कालावधीमध्ये घेतो आणि त्याला एक प्रॉपर किती दिवस लागतात, तर ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण एक मोकळी चर्चा करणार आहे मित्रांनो. आणि याच्या अगोदर तुम्ही एक असा व्हिडिओ पाहिलाच नसेल की एक प्रॉपरमध्ये तुम्हाला सांगणार आपण की एक कशा पद्धतीने 20 शेळ्यापासून असो किंवा एक असेल, 4 असेल, 5 असेल, तर एक कशा पद्धतीने आपण त्याच्यामधून एक उत्पन्न घेऊ शकतो आणि किती घेऊ शकतो. तर सुरुवात जर बघायची झाली मित्रांनो, सुरुवातीपासून सांगतो तुम्हाला. एक जे शेळ्या असतात मित्रांनो, तर एक शेळ्यांचं भाकड काळ म्हणजे एक शेळी वेली <clears throat> त्याच्यानंतर 2 महिने म्हणजे एक सर्वसाधारण भाकड काळ म्हणजे एक 2 महिने शेळी लागवड होत नाही, तर 2 महिने ते धरा मित्रांनो. आणि क्रॉस झाल्याच्या नंतर ज्या टायमाला आपण बोकड शेळी एक क्रॉस करतोय, तर मित्रांनो क्रॉस झाल्याच्या नंतर ते 5 महिने गाभण काळ कोणत्याही शेळीचं एक 5 महिने असू शकतो किंवा थोडंसं एक 2 दिवस एक जास्त किंवा कमी असू शकतंय. तर मित्रांनो सर्वसाधारण 7 महिने एक अशा पद्धतीने होतात. 7 महिने मित्रांनो एका शेळीचं जर आपण गणित बघितला <clears throat> तर खूप शेतकरी मित्र किंवा खूप आपण सुद्धा तुम्हाला एक मागच्या एक व्हिडिओमध्ये सांगितलं की 14 महिन्यामध्ये आपल्याला एक उत्पन्न मिळत असतो. तर मित्रांनो 14 महिन्यामध्ये तर आपल्याला एक उत्पन्न मिळत नाही, ते कशा पद्धतीने बघा. 7 महिन्यामध्ये फक्त आपल्या फार्मवरती 2 पिल्ले, सर्वसाधारण 2 पिल्ले देतात, काही शेळ्या, काही शेळ्या 3 पिल्ले देतात. तर मित्रांनो आपल्याला त्या फार्म शेळ्यापासून फक्त एक 7 महिन्यामध्ये एक पिल्लेच मिळतात. तर उत्पन्न काय असतं मित्रांनो त्याच्यात, तर उत्पन्न काहीच नाही. ज्या टायमाला आपण पिल्ले विक्री करतो त्या टायमाला एक आपल्याला त्याच्यातून इन्कम जी मिळते ते आपलं उत्पन्न. तर पिल्लापासून थोडंसं एक उत्पन्न मिळतं आहे आपल्याला, पण एवढं प्रॉफिट त्याच्यापासून मिळत नसतंय. 14 महिन्यामध्ये मित्रांनो फक्त आपल्याला एक 2 वेळेस पिल्ले आपल्या फार्मवरती 4 पिल्ले येत असतात एका शेळीचे. तर मित्रांनो 4 शेळीचे एक आपल्याजवळ म्हणजे एक 4 शेळी समजा की आपण 20 शेळ्याचं गणित सांगतोय, तर 20 शेळ्यांचं एक 40 पिल्ले आपल्या एक फार्मवरती 7 महिन्यामध्ये येत असतात. तर 7 महिन्यामध्ये 40 पिल्लाचं एक आपल्या याच्यावरती येतात आणि 14 महिन्यामध्ये एक 20 शेळ्याचं एक 80 पिल्ले सर्वसाधारण 14 महिन्यामध्ये आपल्याला 20 शेळ्यापासून 80 पिल्ले आपल्या एक फार्मवरती येत असतात किंवा आपल्याला एक मिळत असतात. तर मित्रांनो त्याच्यापासून आपल्याला उत्पन्न एक कमी प्रमाणात असते. आणि या टायमाला 14 महिन्याच्या ज्या पुढे आपण सर्वसाधारण 7 महिन्याचं एक शेळी वेली, तर मित्रांनो 7 तर कोणी मित्र एक जे शेतकरी मित्र आहेत चांगल्या पद्धतीने संगोपन करतात, कोणी 3 महिन्यामध्ये विकतात, कोणी 4 महिन्यामध्ये सुद्धा विकतात. तर मित्रांनो ते उत्पन्न आपल्याला एक वेज जे आहे आपलं एक शेळीचं, तर ते आपल्याला एक 10 ते 11 महिन्याच्या दरम्यान आपल्याला एक मिळत असतो. आणि 11 11 दोन्ही एक 22 मित्रांनो, एक 22 महिने जे आपले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला एक 20 शेळ्यांचं एक उत्पन्न एक मिळत असतो. म्हणजे आपण पिल्ले ज्या टायमाला विक्री केले त्या टायमाला आपल्याला एक त्याच्यामधून उत्पन्न मिळत असतो. तर बघा 14 महिन्यामध्ये फक्त आपल्या फार्मवरती पिल्लेच येत असतात, इतर आपल्याला त्याच्यापासून काही जास्ती प्रॉफिट मिळत नाही. आणि ते पिल्ले जर आपण विक्री केले तर सर्वसाधारण आपल्याला काय 10 एक दोन्ही पिल्लेचे एक 1400-1500 रुपये एक येतात, पण कमी प्रमाणात, पण तिथूनच ते आपली एक सुरुवात होत असती. त्याच्यानंतर आपल्याला एक 22 महिने त्याच्यामध्ये काम करावं लागतंय. 22 करतात कोणी, 23 करतात कोणी, सर्वसाधारण जास्तीत जास्त सुद्धा करतात, बोकड सांभाळण्यामागं येत. तर मित्रांनो तिथून पुढे एक आपलं एक प्रॉफिट तुम्ही एक घेऊ शकता. आणि 20 शेळ्याचं जर आपण एक सांगितलं तुम्हाला उत्पन्न आपण किती घेऊ शकतो, तर बघा <clears throat> संपूर्ण एक शेतकरी मित्र एक वेगवेगळे, तरुण मित्र वेगवेगळे, तर संपूर्ण एक वेगवेगळे एक्सपेरिमेंट करतात. म्हणजे एक हा पिल्लू आपण हे खुराक दिलं तर चांगल्या पद्धतीचा वाढाल, ते दिलं तर सगळ्याचा एक वेगवेगळा अनुभव असतो बरं का. आणि त्या अनुभवानुसार एक ते उत्पन्नसुद्धा मिळू शकतात. पण सर्वसाधारण मी जर सांगण्याचं तुम्हाला झालं तर मित्रांनो हे जे आपण एक तुम्हाला कालावधी सांगितलं त्याच्यामध्ये एवढ्या कालावधीमध्ये आपण सर्वसाधारण एका शेळीपासून 30 ते 35 हजार रुपये उत्पन्न आपल्याला एक मिळालाच पाहिजे आणि 100% मिळाला पाहिजे मित्रांनो. दोन वेतामध्ये आपल्याला एक 30 ते 35 हजार रुपये एका शेळीपासून मिळाला पाहिजे, ते पण एक 22 ते एक 22 महिन्यामध्ये किंवा एक 23 महिन्यामध्ये जास्तीत जास्त. तर मित्रांनो एवढं उत्पन्न आपल्याला एक 22 ते 23 महिन्यामध्ये मिळत असतंय. तर सर्वसाधारण 10 शेळ्याचं जर आपण बघितलं तर 3.5 लाख रुपये आणि 10 शेळ्याचं एक 3.5 लाख रुपये आणि पुन्हा 10 शेळ्याचं जर बघितलं आपण तर एक सर्वसाधारण संपूर्ण जे 20 शेळ्या आहेत आपल्या तर सर्वसाधारण एक 7 लाख रुपये आपल्याला एक असं उत्पन्न होत असतो आणि 100% होतं आहे मित्रांनो. आणि त्याच्यामधून जर आपण एक पिल्ला गिल्लावरती आपले एक खर्च टॉनिक विनिक तर संपूर्ण जर एक संपूर्ण एक त्याच्यामधून मायनस केला तर आपल्याला एक सर्वसाधारण 7ही नाही सोडले मित्रांनो तर सर्वसाधारण 2 लाख रुपये जर खर्च केलात आणि फिरस्तीमध्ये एक जास्त होत नाही आणि बंदिस्तमध्ये जर केलात तुम्ही तर मित्रांनो त्याच्यामध्ये तुमचं एक 2 लाखसुद्धा खर्च केले त्याच्यामध्ये तुम्हाला एक 5 5 लाख रुपये त्याच्यामध्ये मागं राहतात आणि 100% राहतात मित्रांनो. काय मित्र म्हणतील काय सत्य आहे का, तर 100% सत्य आहे मित्रांनो. आपण 22 महिने किंवा 23 महिने आपण त्यांना देतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक उत्पन्न मिळतंय. बघा, काही शेतकरी मित्र फक्त आपल्या फार्मवरती पिले आले तर ते एक 10-10 महिनेसुद्धा विक्री करत नाही. काही बकरी ईदसाठी तयार करतात, काही एक पाटीसुद्धा घरी तयार करतात, काही कटिंग मार्केटला तयार करतात, पण ते एक मोठ्या मापाचे 10-10 महिने सांभाळतात, 9-9 महिने सांभाळतात. तर जे पिल्लू आपण आपल्या शेडवरती जन्माला आला तर ते पिल्लू आपण एक काही काही शेतकरी मित्र 10 महिने 7 महिने अशा पद्धतीने सांभाळत असतात. त्याच्यानंतर आपल्याला एक त्याच्यामधून उत्पन्न मिळत असतो. तर फक्त आपल्याला एक 14 महिन्यामध्ये एक सांगण्याची गोष्ट आहे आणि मी सुद्धा तुम्हाला सांगितले मित्रांनो, पण आपण थोडंसं एक माइंड लावलं आणि आपण एक पिल्ले आपले एक पिल्लू विक्री केला, आपण त्याची एक डेट बघितली आणि <clears throat> एक पिल्लू जन्माला आला संपूर्ण एक त्याची आपण एक संपूर्ण कुंडली बघितली तर मला सुद्धा वाटलं की एक शक्यच नाही. 14 महिन्यामध्ये फक्त आपल्याला 2 वेत मिळतात आणि 2 वेतापासून आपल्याला काय उत्पन्न होत नसतो, पण ते 2 वेत मित्रांनो त्याच्यापासून आपल्याला अर्धा एक प्रॉफिट होत असतो आणि जे अर्धा प्रॉफिट आहे ते आपण जे पिल्लं सांभाळतो तर ते पिल्लंच नाही आले मित्रांनो आपल्या फार्मवरती, तर मग उत्पन्न ते सुद्धा होत नाही. पण जे शेळी वेल्याच्या नंतर तिथून पुढे एक मेन आपला एक प्रॉफिट चालू होत असतो. तर मित्रांनो सांगण्याचा मुद्दा बघा, एवढं उत्पन्न एक होत आहे, पण ज्या शेतकरी मित्र याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कष्ट करत असाल आणि ज्यांचं एक प्रशिक्षण चांगल्या पद्धतीचं असेल तर एवढा तुम्हाला पैसा मी सांगितलं याच्यामध्ये, तर याच्यामध्ये उतरू नका. तर बघा पैसा एवढं जे तुम्हाला सांगितलं, शेवट शेवट तुम्हाला सांगतो की जे आपण एक पैसा तुम्हाला एवढा सांगितलं त्याच्यामागे कष्टसुद्धा भरपूर आहे आणि कष्ट जे माणूस कष्ट करतोय त्याला एवढं उत्पन्न मिळतंय. आणि बघा एवढं उत्पन्न मिळेल हीच काय एक गॅरंटी नाही किंवा एक आपलं एवढं बांधेल नसतं की आपल्याला एवढंच उत्पन्न मिळेल. तर मित्रांनो याच्यामधून मर्जरसुद्धा होऊ शकते आणि काही काही वेळेला शेळ्यासुद्धा मरतात आणि तुम्हाला पिल्ले सांगितले संगोपन जर आपल्याला हुकचूक झाली आपली तर एवढे पिल्लेसुद्धा मरू शकतात. तर एक मित्रांनो याच्यामध्ये एक लक लाभ आहे आणि ज्याचं एक साजलं ते साजतंय आणि काही काही वेळेस पिल्लेसुद्धा फार्मवरती मिळत नसतात, राहतसुद्धा नाही आणि उत्पन्नसुद्धा मिळत नाही. तर मित्रांनो करणार असाल तर 100% फायदेशीर आहे, पण एक प्रशिक्षण घ्या आणि त्याच्यानंतर या व्यवसायामध्ये उतरा. एक माझं मत आहे की एक प्रशिक्षण जर घेतला तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये अडचणी कमीत कमी येतात आणि <clears throat> अडचणी कमीत कमी आल्या मित्रांनो तर प्रॉफिट त्याच्यामध्ये जास्तीत जास्त उरत असतो आपल्याला. तर व्यवसाय फायदेशीर आहे, व्यवसायाला का आपण नाव ठेवत नाही. 100% व्यवसाय ज्या मित्राने एक शिक्षण कमी घेतलं असेल किंवा शाळेकडे त्यांचं एक मन लागत नाही तशा मित्रांसाठी हा व्यवसाय आहे. शाळा शिकत असेल तर मग शाळाकडे लक्ष द्या, याच्यामध्ये एवढं लवकर उतरून काय आपली एक हे नाही मित्रांनो. याच्यामध्ये शाळा जर सोडून तुम्ही उतरलात तर मग तुमचं एक शाळासुद्धा जाती आणि हे सुद्धा नाही जमलं तर माणूस मग दोन्हीच्या एक मधात गुंतत आहे.
तर पहिले एक शिक्षण आपलं कंप्लीट करा आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये उतरा. तर मित्रांनो, व्यवसायामध्ये पैसा आहे तुम्हाला सांगितलं, पण याच्यामागे कष्टसुद्धा भरपूर आहे. जे करतंय आणि जे करतंय मित्रांनो त्यांना विचारा की कोणी आसपास करत असेल तर त्यांना विचारा. त्याच्यामागे एक दिवसभर फिरस्ती जर असला तर एक दिवसभर कुठं एक बसायला जमत नाही. आणि हेच जर फिरस्ती असले मित्रांनो तर पाणी पावसाच्या दिवसामध्ये एक झडगं ज्या टायमाला आपण एक सतत पाणी चालू असतं त्या टायमाला सुद्धा आपल्याला याच्यामागे सतत उभा राहावं लागतंय. आणि बंदिस्त करत असाल तर मग बंदिस्तमध्ये सुद्धा एक घाण घाण होत असती बरसातीमध्ये, तिथे सुद्धा एक आपली एक जास्त घाण झाली, आपण स्वच्छता नाही ठेवली, तिथे मरतणूक होती. तर मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा बघा, पैसा भरपूर आहे पण याच्यामध्ये कष्ट भरपूर आहे. जर तुमची एक कष्ट करण्याची ताकद असेल आणि 100% तुम्ही जर चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये कष्ट केलात तरच तुम्हाला एक कुठेतरी याच्यामधून प्रॉफिट मिळत असतो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि एक आपण जे तुम्हाला गणित सांगितलं, एक तुम्हाला एक आवडला का किंवा एक चांगला आहे का किंवा तुम्हाला याच्यामध्ये काय हुकचूक वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, माझा एक मी अनुभव सांगितलं तुम्हाला की एवढ्या एक कालावधीमध्ये आपल्याला एक उत्पन्न मिळत असतो. तर तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि आवड असेल तर आपल्या एक मित्राबरोबर शेअर करा. 14 महिन्यामध्ये उत्पन्न मिळत नसतो शेळ्यापासून, एक 22 महिने आपल्याला एक लागतात. तर भेटूया एका अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद.